जत शहरात कचऱ्याचे ढीग, नगरपरिषदेचा कचरा उठाव बंद, कचऱ्याचे ढिगारे पडल्याने जत शहरातील नागरिक झाले त्रस्त. जत शहरात गेल्या काही दिवसांपासून कचऱ्याचे ढीग वाढलेले असून संपूर्ण शहर दुर्गंधीनं व्यापलेले आहे. नगरपरिषदेच्या कचरा गोळा करणाऱ्या गाड्या अचानक बंद झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जाते आहे. जत नगर परिषदेने काही महिन्यांपूर्वी स्वच्छ जत सुंदर जत अभियानाअंतर्गत शहरात ठिकठिकाणी कचरा कुंड्या बसवल्या होत्या. तसेच कचरा कुंड्यांव्यतिरिक्त इतर ठिकाणी कचरा टाकल्यास कारवाई केली जाईल असे फलक लावण्यात आले होते. सुरुवातीला कचरा गोळा करण्याचे काम नियमितपणे सुरू होते. नगर परिषदेच्या गाड्या दररोज वॉर्डमधून फिरत होत्या. मात्र दिवाळीनंतर या गाड्या अचानक बंद झाल्या. कोणतीही पूर्वसूचना किंवा दवंडी न देता कचरा उठाव थांबल्याने शहरात जागोजागी कचऱ्याचे ढीग साचले आहेत. प्रभाग क्रमांक 2 मधील जिल्हा परिषद शाळेजवळ, SANGLI अर्बन बँकेसमोर, ऐनापुरे मेडिकल परिसर, मल्लिकार्जुन इलेक्ट्रिककडे जाणारा रस्ता तसेच स्टेट बँकेच्या मागे तसेच शहरातील इतर भागात मोठ्या प्रमाणात कचरा पडलेला आहे. त्यामुळे परिसरात असह्य दुर्गंधी पसरलेली असून नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. या संपूर्ण प्रकाराकडे नगरपरिषद प्रशासनाचे दुर्लक्ष करत असल्याची टीका नागरिकांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.